रूप रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
तोच अमृताचा डाव मांडला या विठूचा. गजर गजर हरी नामाचा झेंडा रोविला. पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण, पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण. धोंडा घेतला ज्ञानाचा करीतसे जागरण. हा केशवदास म्हणे संतांचा, केशवदास म्हणे संतांचा, म्हणे संतांचा, म्हणे संतांचा. केशवदास म्हणे संतांचा, मेळा गोपाळाचा डाव मांडिला या विठूचा. गजर हरी नामाचा झेंडा रोविला या विठूचा. गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा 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 झेंडा रोविला.
जय जय विठ्ठल जय हरी.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
नामाचा गजर गर्ज भीमतीर गर्ज भीमतीर. नामाचा गजर गर्ज भीमतीर गर्ज भीमतीर. महिमा साज थोर तुझ का साज तुझ का महिमा साज तुझ एका. नामाचा गजर नामाचा गजर. रिद्धी सिद्धी दासी अंगण झाडीती, रिद्धी सिद्धी दासी रिद्धी सिद्धी दासी अंगण झाडीती. उच्चिष्ठे काढीती मुक्तीचारी, उच्चिष्ठे काढीती मुक्तीचारी, मुक्तीचारी मुक्तीचारी. नामाचा गजर गर्ज भीमतीर गर्ज भीमतीर.
फुलली फुले फुलली फुले जगतात, फुलली फुले जगतात. चल मना संतांच्या बागेत, चल मना संतांच्या बागेत. फुलली फुले जगतात, फुलली फुले जगतात, फुलली फुले जगतात. हे देवा, हे देवा, हे
नामाचा
हॅलो, तर आज आपण आहोत मुंबईत आणि आपल्या बरोबर लोखंडे सर. हॅलो सर. आणि ही दादर विद्या मंदिरची दिंडी आहे. दादर विद्या मंदिर इकडे आहे बघा, अकरावी पासून आहे बरोबर सर?
नाही, आठवी पासून ते बारावी पर्यंत.
आठवी ते बारावी पासून आहे आणि अ, पर्यंत. आणि हे सगळे त्या शाळेचे विद्यार्थी आहेत.
आणि
खूप चांगला प्रकल्प आहे सर. किती वर्षांपासून करताय?
गेल्या वर्षीपासून मॅडम आम्ही हा प्रकल्प सुरू केला आहे, उपक्रम सुरू केला आहे. विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारे भक्तीची भावना जागवणे, त्याचबरोबर सद्भाव आणि वारकरी संप्रदायाचं जे काही ज्ञान आहे, जे संस्कार आहेत ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा अल्पसा प्रयत्न आहे. आपण भेटलात, आपण आम्हाला स्थान दिलं आपल्या मुलाखतीमध्ये, त्याबद्दल आम्ही धन्यवाद.
नक्कीच सर. आणि तुम्ही खूप छान दिंडी काढाल, मला याची मी स्वतः बघते. फुगड्याने सुरुवात झालेली आहे सर. आणि आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. ही मुंबईतली दिंडी आपण बघतोय दादर इथे.
धन्यवाद.
फुगडी काढायला काय प्रॉब्लेम?
रूप पाहता लोचनी, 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 सुख झाले वो साधनी, सुख झाले वो साधनी.
साजनी. सुख झाले व साधनी, सुख झाले व साधनी, सुख झाले व साधनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.